आज पुन्हा आमच्या वावरातले कारभारी गावाला गेलेला असल्यामुळे वावरातले सगळे ड्युट्या माझ्याच मागे लागल्या होत्या. तर जय शिवराय मित्रांनो, मी कृष्णा आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लय भारी व्लॉग्स मध्ये. माझ्या घरचे मला शेतात जायचं जास्त कधी काम पडूनच देत नाही, पण मग कधी जर शेतात जायची गरज पडली तर मी पण कधी नाही म्हणत नाही. पण मला जर शेतात जायचं म्हणलं तर मला काही ना काहीतरी खायला सोबत लागतंच, म्हणून सगळ्यात पहिले दुकानातून चिवडा घेतला आणि सोबत एक कोण पण घेतला. तेवढ्यातच आपला मित्र गाडी घेऊन जाताना दिसला. त्याला म्हणलं यार मला तेवढं खळ्यात सोडणार. ते म्हणला मी तुला सोडायला तर सोडीन पण मला काय भेटल. म्हणलं आता हे कोण तर मी एकच आणलेला आहे आणि चिवडा पण मला वावरात गेल्यावर खायचा आहे. जाऊ दे म्हणलं दोन्ही नाही देत तुला, तुला व्लॉग मध्ये गेले एकदा. मला वाटत नव्हतं की या डीलसाठी हा गडी राजी होईन, पण काय माहिती काय झालं, हा गडी राजी पण झाला आणि मला खळ्यात सोडून पण आला. आणि मी खळ्यात आल्यानंतर बैलांनी असं रिॲक्शन दिलं जणू की त्यांचं म्हणणं होतं की नाही यार आज पुन्हा नाही, आम्ही तुला पुन्हा सहन नाही करू शकत. वावरात येतं नुसतं व्हिडिओ काढीत बसतं, कोणी लाईक करीत नाही, कमेंट करीत नाही आणि फॉलो तर कोणी करीतच नाही. आता हे बैल पण आपल्याला असं म्हणायला लागले म्हणल्यावर आता तुम्ही पटापटा या व्हिडिओला लाईक करून घ्या, एक एक कमेंट करा आणि जर तुम्ही नवीन असणार हा व्हिडिओ बघायला तर तुम्ही फॉलो पण करून घ्या.
जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला आपला इंस्टाग्रामवरचा व्लॉग आवडलाय म्हणूनच तुम्ही यूट्यूबवरती त्याचा राहिलेला पार्ट बघायला आले, तर त्यासाठी सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आता तुम्ही व्लॉग बघायला आलेच आहे तर सगळ्यात पहिले आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि पुढचा व्लॉग पूर्ण एन्जॉय करा.
पान पाहिजे तो ना, पाणी नाही प्यायचं का? अरे चल चल ना, नको का? मॅडमचा मूड नसल्यामुळं मॅडमनं तर पाणी पिलं नाही. म्हणलं यांना पण एकदा विचारून बघू की तुम्हाला पाणी प्यायचं का. आणि त्यांना विचारल्यानंतर ते काय म्हणले माहितीये का की नको नको सध्या तर काही ताण नाहीये, वावरात गेल्यानंतर आम्ही पाणी पिऊ आणि तुला तर डायरेक्ट आंघोळच घालू. मला पण प्रश्न पडला की वावरात गेल्यानंतर आंघोळ घालायचा मेळ काय नेमकं. तर मग ते म्हणले इतकं पण डोक्याला ताण नको देऊ, वाटाने तुला कळूनच जाईल की तुला आंघोळ कोण करायला लागणार होती. ठीक आहे म्हणलं बघू वावरात गेल्यावर काय होतं नेमकं.
ती बैल तर इथे मी सावली उभा केली, पण आता वाट पाहतोय ती आपल्या आईची, कारण की आज वावरात एकटाच आहे मी आणि अशी पण आई मला सोबती येणार होती, कारण की आज आम्हाला वावरात थोडंसं भारी काम करायचं आहे, ते तुम्हाला पुढं ब्लॉगमध्ये दिसून जाईल, त्याच्यामुळं पुढं ब्लॉग बघा. त्यामुळं आता आईची वाट बघतोय. आमच्या शेजारचा दादा आईला इथं आणून सोडणार, मग आम्ही दोघं जण गाडी बैल घेऊन जाणार. पण आता तेच माहीत नाही की आता ही नेमकं येते का होपर्यंत.
चला चला, इतका उशीर असतोय. धन्यवाद बरं का तुमचं. आम्हाला लय काम आहे. हे बघ भूक लागली म्हणून ना. मळी नाही, मळी नाही. ते आणलं. अय दम्मा चढा.
आता आई पण आली होती आणि ऊन पण खूप जास्त पडू राहिलं होतं. म्हणलं आता या उन्हामध्ये तळण्यापेक्षा आपण लवकरात लवकर आता शेतामध्ये जाऊ. आणि बैल जे म्हणले होते ना की वावरात गेल्यानंतर तुला आंघोळच घालतो, थोडंसं पुढं आल्यानंतर कळलं की ते तसं कोण म्हणले होते, कारण वाटाणे इतकं जास्त फुफुटा होतं की या फुफुट्याने माणूस बिना पावडर लावता गोर होऊन जातं. आणि त्यातील त्यात आज गाडी बैलीमध्ये मी असल्यामुळे या दोघांनी फुफुटं उडवण्यामध्ये कसलीच कमी ठेवली नाही. फुफुटा अंगावर घेत घेत कसं तरी शेतात आलो आणि इथं आलो नाही की लगेच ही सुटून ऊसात गेली. हे तिन्ही जनावर मिळून आज पक्का संध्याकाळी मला घरच्याचा मार खाऊ घालते वाटतं. आणि असं पण शेत आणि हे जनावर जेव्हा जेव्हा माझ्या हाती असते ना तेव्हा तेव्हा हे जनावर मला दिवसाच आणण्या दाखवते.
तर फायनली आता इतका फुफुटा वगैरे आहे सहन केल्यानंतर आता वावरामध्ये पोहोचलोच. आणि पोरी हो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही एखाद्या शेतकऱ्यासोबत जर लग्न करायचा विचार करता ना
तर थोडंसं ना पहिले दोन तीन गोष्टी बघा की हे असं ऊन, असं खकाना वगैरे, कारण की तुमच्यासारख्या नाजूक ज्या कळ्या असतात ना, काही काही मुली असतात नाजूक कळ्या, की त्यांना ह्या असल्या गोष्टी सहन होत नाही. त्यांचा लगेच कलर बदलतो, कलर बदलला की मग ते दिसणं वगैरे काही व्यवस्थित राहत नाही. मग मन बदलतं की यार नाही नाही, ह्या असल्या गोष्टी वगैरे नको काही. तर आमच्या इकडं अशा कळ्या जास्त वेळ टिकत नाही, आम्हाला लागत आहेत आमच्यासारखे मजबूत लोक. जर तुम्ही आमच्यासारखे मजबूत असन, असा खकाना असं ऊन सहन करायला तयार असन तरच आमच्यासोबत या, नाहीतर अजिबात नका येऊ.
आणि या असल्या कारणामुळेच या व्हॅलेंटाईन्स डेला सुद्धा मी सिंगलच राहिलो. म्हणून म्हणलं ही गोष्ट आता आपल्या हातची नाही राहिली, या गोष्टीची जिम्मेदारी आता घरच्यावरच सोडून देणं आहे.
एक मिनिट तोडायचं थांबव ना. मी काय म्हणतो माहिती का, इतका खाकाना इतकं ऊन हे ते म्हणलं का मायाच्यानी तर नाही पटत बरं का पोरगी. चौथीसून ती तोही तूच बघून घ्या आता, तूच सापडे, मायाच्यानं नाही पटत. असा अवतार झाल्यावर काय पटणार आहे पोरी. खकाण्याने त्यांनी अवतार बघ ना कसं व्हायला लागलं. अशाने येईन का? तो यारच जिम्मेदारी बघ, तू सापडे आता, नाहीतर मा ह्यो व्हॅलेंटाईन मा सिंगलच गेलाय आणि पुढचा पण असंच जाईल माहिती आहे का. 22 असेच गेले असं म्हणल्यावर कसं जमणार आहे? बघशील ना, मी ताण सोडून देऊ ना मग आता. <laughs> तसं काही नसतं, तसं काही नसतं, या फक्त मजाकच्या गोष्टी आहे. पहिले करिअर बनवा, पैसा वगैरे सगळं काही कमवा, सगळ्यात मेन पैसा कमवा आणि एक चांगला माणूस बनवा. कोणी पण येतं आहे माहिती आहे, एवढं काही दान घ्यायची गरज नाही, कोणी पण येतं आहे. तिथं तुमचं कलर, तिथं तुमचं दिसणं मॅटर करत नाही. शेवटी ॲट the end फक्त एकच गोष्ट मॅटर करते, ते तुमचा पैसा. आणि पैसा कमवायचं वय हेच आहे. या वयामध्ये तुमची चांगली जिंदगी जगून पण घ्या, पैसा कमवून पण घ्या. राहिलेला प्रश्न आहे तो व्हॅलेंटाईन जातात, त्याच्या पुढचे व्हॅलेंटाईन्स डे इतके भारी होतील की एकदम भारी. पण जर आता व्हॅलेंटाईन्स डेच्या तुम्ही नादी लागले तर नंतरचे व्हॅलेंटाईन्स डे सगळे 500 रुपये रोजानं होणार आहे. तर ही गोष्ट मी ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं कामं करा, मेहनत करा, व्हॅलेंटाईन्स डेला गोळी मारा. आणि वावरात आल्यानंतर सगळ्यात पहिले काम असतं की जे पण वावरामध्ये काही खायचे फळं वगैरे असतात ना, त्यांना येऊन चेक करायचं की ते पिकले का नाही. जसं की आता आमच्या वावरात हे फळे, तर तुम्ही कमेंट करून सांगा की याचं नाव वगैरे काय आहे. ज्याला ज्याला माहिती असेल बघू कोणाकोणाला याचं नाव माहिती आहे. एकच एवढं सगळं झाड आहे पहा, त्याला इतकं मोठं लागलं आहे पण अजून पिकलं तर नाही आहे. जाऊ द्या, पिकलं तर नाही. आता मी व्हिडिओमध्ये दाखवू राहिलो, पण शेजाऱ्या पाजाऱ्यांनो व्हिडिओमध्ये दिसलं याचा अर्थ असं नाही की ते पिकलं आहे. त्याला पहिले पिकू द्या, मग आपण सगळे मिळून खाऊ. चोरी कोणी करायची नाही, घेऊन जायचं नाही बरं का कोणी त्याला.
तर जेव्हा पण मी शेतामध्ये येतो, शेतामध्ये काही ना काहीतरी स्पेशल गोष्ट बनवतच असतो खाण्यासाठी. जसं की आज बनवली होती भेळ, आणि भेळीसाठी जे जे सामान लागत होतं ते ते सामान मी पहिलेच घरून आणलं होतं. फक्त आता काम राहिलं होतं त्या सामानाचा वापर करून भेळ बनवायचा. पण तो चिवडा आणि राहिलेलं सामान मिक्स करण्यासाठी आपल्याकडे काही मोठं ताट नव्हतं. मग काय लावलं देशी जुगाड, डायरेक्ट पन्नीमध्येच सगळं सामान टाकलं आणि त्याला एकदम व्यवस्थित हलवून घेतलं. आणि मग इतक्या मेहनतीनंतर फायनली भेळ रेडी आहे. आता तुम्ही सगळेजण कमेंट करून सांगा की कशी वाटली आमची शेतातली भेळ. आता मी आणि आई आम्ही दोघं तर भेळ खाऊ राहिलो होतो, पण तेवढ्यात पुढं काय सीन झालाय आता तुम्हीच बघा.
पोळी पाडली ना तिथे, पोळी खाय ना ती. अय पोळी खाय ना ती, ती काय भेळी ना जर एक का तुई. चल जरा
कशाला टाक टपला कशाला.
मी पनीर टाकले, पनीर का टाकले ना.
भेळ खायची काय? हा बघ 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 कशी भारी मला नजर आहे. आहे का? खाल्ली सगळी? ओय चांगली आली का? आवडली? अरे वा,
वाच्याला चांगलं असतं मला दे.
पाहिजे तोंड चाटू चाटू खाऊ राहिलं. चांगली होती ना? आहे ना? चांगली होती का? <laughs> द्यायची अजून? बरं
आणि बाजारात टाकू.
कधी बोलशे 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 का एवढी? हा तर शेवट. हा
भाकर म्हणा तोंडात.
हो एवढी तिला निसून निसून खाताय. बस केला का चांगलं म्हणून का सगळेच खाऊन घेत असते काय? हा अरे का ते म्हण नाही काय ती ऊस गोड लागला म्हणून मुळासहितच खात असते का? हे तुमचं खाद्य नाही आहे असं भेळ वगैरे काही. बस झाली आता, हा संपली आता, संपली. बस बस आता, बस नाही. भारी झाली का? <laughs> जी बाहेर काढतो. भारी होती ना? होती का नव्हती? <laughs>
चला आता भेळ पार्टी तर चांगली झाली होती आणि आपल्या कुत्र्याने सुद्धा भेळ खाल्ली होती आणि त्याला भेळ आवडली सुद्धा होती. पण आता राहिला होता विषय आपल्या शेतातल्या बाकीच्या कामांचा. आज वावरातला कारभार मीच असल्यामुळे वावरात पाणी द्यायची जिम्मेदारी सुद्धा माहीत होती आणि आमचं पाणी देणं चालू होतं गव्हाला. आता पाणी देणं तर सोपं काम आहे, पण थोडंसं अवघड काम आहे ते म्हणजे कुणीकडचा कॉक कुणीकडे फिरायचा. कारण मी रेग्युलर वावरात येत नाही, त्यामुळे मला जास्त कॉकची माहितीच नाही. आणि जोपर्यंत कॉकची माहिती झाली तोपर्यंत ज्या रानात पाणी जायचं नव्हतं त्याच रानात पाणी गेलं. मग काय, आता घरच्यांचे बोलणे बसू नये म्हणून सगळ्यात पहिले पळत जाऊन मोटर बंद केली. खूप जुगाड लावल्यानंतर सगळं काही व्यवस्थित झालं आणि आता पुन्हा गव्हाला व्यवस्थित पाणी चालू झालं. चला तर मग आता मी देतोय गव्हाला पाणी. बाकी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि जाता जाता तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या मग.